म्हणून घेण्यात आपण पापरीकरांच्या भावना जाणून घेऊ घेऊयात. काय वाटतं नेमकं आपल्याला?
त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामधून फिक्स प्रणितीताई शिंदे निवडून येतील. त्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं कारण, गेल्या वेळेस जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीला सोलापूर जिल्ह्यातून लिंगायत समाजाचं जास्त मतदान आहे म्हणून भाजपने जातीन्याय करून दिलं आणि पाच वर्षात सिद्धेश्वर स्वामी कुठेही दिसले नाहीत आणि ती एकदाही दिल्लीत लोकसभेला पार्लमेंटमध्ये गेलेले आमच्या तरी कानावर आलं नाही. आणि मोहोळ तालुक्यात म्हणता सोलापूर जिल्ह्यात जे सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी ते कुठेही काम नाही. त्याच्या अगोदर शरद बनसोडेंना दिलं, त्यांनीही काय काम केली नाही. ती कुठंच भाजपचं काय नाही. आणि लोकशाही जर आपल्याला वाचवायची असेल तरी आपण फिरते एक बार काँग्रेसला मत हाणावं लागतंय, ही जनतेला कळालेलं आहे. भाजपचा काय नाही, हुकुमशाही चालू आहे. डायरेक्ट चारशे पारचा नारा चाल द्यायला लागले ते. आता कशावरनं चारशे पार? काय कामच नाही ती. काय ईडी, महागाई वाढली, जीएसटी, कोणची गोष्ट घ्या त्याला जीएसटी चालू आहे. गॅस बाराशे रुपयावर गेलता, इलेक्शनच्या मुहूर्तावर दोनशे रुपये कमी केलाय त्यांनी. आता सध्या का केलाय मतदान? पेट्रोल बघता ना एकशे वीस रुपये. कर्नाटकमध्ये आता खाली काँग्रेसचं सरकार आहे, पेट्रोल कसं होतं? हे समजा महागाई वाढलेली आहे, त्याच्यामुळं समजा जनतेने ठरवलेलं आहे यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना महाविकास आघाडीला निवडून द्यायचं आणि परिवर्तन घडवायचं.
आपल्या गावामध्ये राम सातपुते हे किती वेळा आले किंवा याच्या अगोदर जे भाजपचे खासदार म्हणून जे सिद्धेश्वर स्वामी यांनी किती निधी दिला याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काय
पाच वर्ष झालं कुठला निधी नाही, कोण महाराजच कोण आहे
कोण आले नाहीत. आणि राम सातपुते पहिल्यांदा आले आहेत, ते फक्त प्रचारासाठी मत मागायला आले. ह्याच्या अगोदर राम सातपुते आमच्या इकडे आले नाही. ते आमच्या सोलापूर जिल्ह्याला देखील माहित नाही राम सातपुते मध्ये कोण आहेत. त्यामुळे
या सरकारचं धोरण एकदम चुकीचं आहे. पाण्याचं, उजनीच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या अडचणी असतील आणि ही सत्ताधारी असल्यामुळे ह्यांनी सगळं फोडाफोडीचं राजकारण केलं, ही जनतेला अजिबात मान्य नाही. आणि ह्यावेळेस जनतेनं सहा जिल्ह्यात सहा तालुक्यातनं जेवढी जनता आहे तेवढी काँग्रेस महाविकास आघाडीला निवडून द्यायचं डोक्यात घेतलं.
आणि घोटाळेबाज लोक जास्त घ्यायचं प्रमाण आहे. असं स्वतः मोदी साहेबांनी अजितदादावर सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि अजितदादाला आमच्या भाजप सरकारमध्ये घेत नाही असं स्पष्ट सांगितलेले नेते होते, तरी अजितदादाला सरकारमध्ये घेतलं, अर्थमंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं. अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श घोटाळ्याचे आरोप केलं आणि त्याच अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये घेतलं. भाजपमध्ये आलं म्हणजे ती काय धुतल्या तांदळासारखं होतंय काय? भ्रष्टाचाराचा आरोप बंद होते तर भाजपमध्ये गेले.
म्हणजेच ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप केला तेच भारतीय जनता पार्टीमध्ये आवक म्हणून त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं असा आरोप या तरुणाने केलेला. आपल्याला काय वाटतं नेमकं?
आरोप बरोबर आहे. भाजपनं नुसती जनतेची फसवेगिरी केली आहे. देशाला हुकुमशाहीकडे नेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे इथून पुढे सर्व इलेक्शनला भाजप विरुद्धच मतदान करणार.
भारतीय जनता पार्टीने अबकी बार चारसो पारचा नारा दिला.
दोनशे पार ही होऊ शकत नाही. अबकी बार मोदी हटाओ, देश बचाओ.
मोदी हटाओ देश बचाओ अशी संतप्त भावना या ठिकाणी.
तुम्हाला काय वाटतं?
माझं पूर्णपणे स्पष्ट मत आहे की माझं पूर्णपणे समर्थन आहे अभिजितला. त्यांनी जे सांगितलं, सरकारने फोडाफोडीचं राजकारण चालू केलेलं आहे आणि जो त्यांच्या पक्षात जातो तो धुतल्या तांदळासारखा स्वच्छ होऊन चाललेला आहे. क्लीन चिट मिळत चाललेलं आहे सगळ्यांना आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणतीही भूमिका नाही.
आता शेतकऱ्यावर ईडी ईडी आणा, शेतकऱ्यावर ईडी आणा म्हणा भाजपला, शेतकऱ्यावर ईडी आणा.
बोला बोला.
आता नेत्यावर नेत्यावर आणली भाजपमध्ये गेली, आता
भाजपला
शेतकऱ्या शेतकऱ्याच्या कष्टाचं कमवलेलं असतं.
शेतकऱ्यावर ईडी आणा. नाही नाही नाही, कष्टाच नाही, आरामच आहे. ईडी आणा
शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांसाठी कुठली हिताची योजना राबवली?
आणि ह्यांना आणलं की ईडीच आणते ती शेतकऱ्यावर.
हा, शेतकऱ्यांच्यासाठी हिताची योजना कुठली आणली?
शेतकऱ्यांसाठी कुठलं भाजपनं
कुठलीच नाही.
तुम्हाला प्रधानमंत्री प्रधानमंत्री आपलं पीक विमा ह्याच्यातून तुम्हाला काही पैसे मिळाले?
हा, काय
हो,
कोणतेही कोणतेही पैसे आलेले नाही.
मिळेल ते
पीएम किसान योजनेतून दोन हजार मिळतात.
तालुका वगळला की
आपला तालुका अनुदान वगळा,
ते कशाला दोन हजार तीन तीस हजार इकडे लावतोय आमच्या बोकडाला.
तीस हजार घेत या. सहा हजाराचा अर्ध
हा मग
दहा हजाराचे औषध
तालुका अनुदान वगळा आहे म्हणा.
जीएसटी कुठं आहे?
दहा हजाराचे औषध पेस्टिसाइड आणायला गेलं तर त्यात अठरा टक्के जीएसटी जीएसटी लागते. एवढं नुकसान आहे शेतकऱ्यांना. आणि आणि उजनीच्या पाण्याचं दुर्दैव असं की मागा मी तुम्हाला बोललो की उजनी साठ पासष्ट टक्के भरलेलं.
हा,
दुर्दैव जिल्ह्याचं म्हणावं लागेल की जिल्ह्यातला पालकमंत्री नाही, स्थानिकचा नाही. तीन पालकमंत्री झालं पुणे जिल्ह्यात, नगर जिल्ह्यातलं, आणि त्यांनी बेमाप पाणी चार महिने कॅनलला सोडून दिलं. आता एवढी दयनीय अवस्था झाली शेतकऱ्याची, पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही जनावरांना.
म्हणजे यांचा आरोप आहे की आपला भूमिपुत्र म्हणून पालकमंत्री देखील नाही.
पाहिजे
राधाकृष्ण विखे पाटील हे बाहेरचे पालकमंत्री झाले, चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा बाहेरचे
बाहेर.
कांदा निर्यात
आणि त्यांनी दत्तामामा भरणे पालकमंत्री होते त्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे, आणि पाच टीएमसी पाणी नाकडी लाकडी नमुन्याला त्यांनी उजनीचं पळवलं.
पालकमंत्री झाले. हा,
ही यांची काम करण्याची पद्धत.
म्हणजे सोलापूरच्या हक्काचं पाणी इंदापूरला पळवलं.
इंदापूरला पळवलं.
शेतकऱ्यांच्या कुठल्याही वस्तूला भाव नाही.
शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं ह्यांचं.
एका दिवसात तुम्ही निर्यात बंदी करता.
कांदा निर्यात बंदी. हा
कांद्याची निर्यात बंदी अजून सुद्धा उठवली नाही.
हा,
हा
म्हणजे
आता ॲग्रोवन पे ॲग्रोवन पेपरची न्यूज होती, शेतकऱ्याकडून
म्हणजे तुमचं चालतंय सगळं.
मग आता तुम्ही काय करणार आहे?
बारा रुपये किलोने कांदा घेतला गेला, व्यापाऱ्यांनी बावीसशे रुपयांनी ते विकला नाबार्डला.
आता करायचं करतो आमच्या आम्ही, काय करायचं.
आणि नाबार्डने ते आता सध्या कांदा दुबईच्या मार्केटमध्ये साडेतीनशे रुपये विक्रीने चालू आहे.
हा बोलू दे, बोलू दे, घेऊन जावा.
हा
बोलू दे, बोलू दे, काय आणलं ते बोलू दे.
बारा रुपयाचा कांदा साडेतीनशे रुपये विक्रीने चालू आहे.
कसं आहे फौजी बॅकग्राऊंड त्यांना लागते एका ठिकाणी उभा राहिली माणसं तिथं तिथं
पिकवणाऱ्याला नफा नाही आणि विकणाऱ्याला नफा आहे. एवढी मोठी तफावत जाणवते आणि इथं शेतकऱ्यांचं नुकसान दिसतंय उघड उघड.
आता काँग्रेस,
एकंदरीत कुठलाही पक्ष असू दे, शेतकऱ्यांचे हाल हे होतातच, ही
हा काँग्रेस
शेतकऱ्यांच्या नाही नाही ह्या ह्या सरकारमध्ये शेतकऱ्यांची जास्त हाल झालेले आहे.
भावना यांनी व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांच्या पदरात काय सुद्धा पडलेलं नाही. सहा हजार पीएम किसान योजना त्याची फक्त नाव घेतलं जातं. सहा हजार रुपयाचा हिशोब काढा तुम्ही आणि जीएसटी आमच्याकडून जेवढा घेताय त्याचा हिशोब काढा.
आम्हाला फक्त जीएसटीच्या पाच टक्के सुद्धा विकास मिळालेला नाही या सरकारकडून.
मग हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आमदार प्रणितीताई शिंदे हे म्हणजे सोडवतील असं तुम्हाला आशा आहे?
त्यांची पर्सनॅलिटी तशी आहे, त्यांची पर्सनॅलिटी तशी आहे, ते सोडवू शकतात.
अहो त्यांनी ना सोडवू द्या, त्यांनी ना सोडवू द्या, पण ते एक बार बदल करून टाकू.
आतापर्यंत त्यांनी जे राजकारण केलेलं आहे, त्यांचं प्रश्न मांडण्याची जी पद्धत आहे त्यानुसार आमचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकून बघणार आहे.
आम्ही काँग्रेसला मतदान करणार सगळे.
काँग्रेस बाकीचं कायच बोलणार आता.
आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा आरक्षण या सरकारनं आम्हाला दिलेलं नाही.
हम्म.
एकंदरीत पाहिलं तर माळशिरस तालुक्यामध्ये राम सातपुते यांना आरोग्य दूत म्हणून संबोधलं गेलं, त्यांचं कार्य देखील चांगलं आहे असं मांडण्यात आलं.
आणि राम सातपुते हा माणूस हा इमानदारीच्या अपेक्षेचा नाही. राम सातपुते या माणसाला मोहिते पाटलांनी एवढा मोठा सपोर्ट करून त्याला आमदार बनवलं माळशिरस तालुक्यात आणि त्यांचंच खच्चीकरण करण्याचा प्रयत्न राम सातपुतेने केलेला आहे आणि रणजितसिंह निंबाळकर यांनी सुद्धा.
म्हणजे
माढ्यात तुतारी आणि सोलापूरमध्ये पंजा काँग्रेस.
हा,
हा, माढ्यात तुतारी आणि सोलापूरमध्ये काँग्रेस पंजा, ही आमच्या गावाने विडा उचललेला आहे.
काँग्रेस काँग्रेस. हम्म.
म्हणजे एकंदरीत संपूर्ण गावाचा विचार आहे की
गावाचा विचार, गावाचा विचार आहे, गावाचा विचार आहे.
पूर्ण पूर्ण गावाचा विचार आहे, बाकीचं काहीच बोल नका तुम्ही.
तालुक्याचा तर आहे ते आहे, गावाचा तर पूर्ण आहे.
हम्म. मोहोळ
मात्र आपल्या मोहोळ तालुक्याचे जे मालक म्हणून संबोधले जातात राजन पाटील हे राम सातपुते यांच्या पाठीशी आहेत.
बर बर
मग तुम्हाला असं वाटत नाही की आपले मालक त्यांच्या पाठीशी आहेत? आपण
मालक कशासाठी गेले?
नाही नाही, मालक कशा पाहिजे गेले?
मालक काय जनतेच्या हितासाठी गेले का? मालक त्यांचे काय तर बाकीच्या गोष्टी काय त्यांचे त्यांचं अजितदादा असतील तिकडं, हे असतील ते असतील, त्यासाठी गेले.
अजय दादा,
मालकाच काय, मालकाने मालकावर आहे, मालका विधानसभा असेल काय असेल, मालकाच्या बाबतीत मालकाला बघू ना परत आम्ही विधानसभेला.
मालकावर आमचं प्रेम लय आहे. मोहोळ तालुक्याला प्रेम लय आहे मालक.
या ठिकाणी आणखीन आपण
इकडे इकडे द्या हो.
जाऊ जाऊ तिकडे तिकडे.
प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं ताईबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ताईबद्दल आपल्याला आभार भरपूर आहे.
आदर आहे.
आप आपलं कसं आहे, आदर आहे आपलं कसं आहे, इथं मोहोळ तालुक्याला आपलं राजन पाटलावर खूप प्रेम आहे. आपण मोहोळ तालुक्याबद्दल आपण राजन पाटला सोडणार नाही, पण आता आम्ही प्रणितीताई शिंदेशी मत हाणणार नाही.
नाही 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 नाही.
आम्ही ओनली वन काँग्रेस.
हा, काँग्रेस.
जर मालकांचा आदेश आला तर?
मालकाचा आदेश आला तर आम्ही मालका म्हणाला आम्ही तुमच्या घरी येऊन आम्ही तुमच्या फडशी पुसतो, पण
मालकाला आम्ही सांगितलं एकदा,
हा
आम्ही एवढी बार आम्ही ताईला मत हाणणार,
हा बरोबर आहे.
हा,
तालुक्याला आम्ही मालकाला सोडणार नाही.
मालकाला सांगितलंय आम्ही.
याच्या अगोदर दोन भारतीय जनता पार्टीचे दोन खासदार झाले, एक ॲडव्होकेट शरद बनसोडे आणि जयसिद्धेश्वर महास्वामीजी. त्यांच्या माध्यमातून तुमच्या भागामध्ये कुठली कामं झाली?
काय काही सुद्धा काम झालं नाही. आम्ही ते महाराज बघितलाच नाही कोणता.
ते महाराजच नाही कुठे इथं बेपत्याला जण.
जरी आता आलं तर आमच्या महादेवाचं मंदिर आहे मोकळं आहे बघा, राहत असलं तर आता महादेव मंदिर आहे बघा, जागा एक मोकळी नाही.
हा, काय नाही त्या मंदिरात काय अडचण नाही काय.
काय वाटतं आपल्याला? काय वाटतं, काय कशाबद्दल एवढा आत्मविश्वास कसा काय? काँग्रेस बाकीच्या ठिकाणी भाजप बसला आणि इथं सोलापुरात काँग्रेस बसलं.
ए कडू
चौकट बस.
बसणार.
शक्यतो जवळ धरा, कारण ते आवाज येतो.
हा, शंभर टक्के.
शंभर टक्के बसणार.
काय वाटतं काका तुम्हाला?
काँग्रेस.
काँग्रेसच.
तीनशे तिथं सतराशे वाटणार काय परवडत?
एक राम सातपुते तरुण चेहरा आहे.
काय
काय आता
तिकडे काय उडून आणलंय
दोन हजार दोन हजार दोन हजार बद्दल प्रश्न.
पीएम किसान योजनेचे दोन हजार आपल्या खात्यावर जमा होतात.
दोन हजार रुपये जमा होते. वर्षाला एक लाखात जीएसटी जाते की.
अहो, औषधाची किती पैसा आज औषधाला मीटरवर जीएसटी लावली आहे.
साधी अँड्रॉइड बनेरवर सुद्धा जीएसटी भरावं लागते.
आमचेच दात आमच्याच घशात घालण्याचा प्रयत्न अं, मोदी सरकार करते असा आरोप केलेला आहे.
गॅ- अहो, गॅस गॅस चारशेचा केवढ्या नेलाय? बाराशेवर.
साडेतीनशे गॅस.
चारशेचा बाराशे नेलाय. मग किती सरकार मोठं आहे?
महागाई वाढण्याचं मोठं पाप केलेलं आहे.
नाही नाही, चांगलं आहे महागाई. पाप चांगलं केलं शेतकऱ्यांना. शेतकरी निर्यात बंद, कांदा आज बंद बंद. काय ते शेतकऱ्यांना करायचं?
कर्जमाफी वगैरे झाली?
काय काय ह्यांच्या काळात काही नाही. दहा वर्षात काही सुद्धा नाही ह्यांचं.
त्याच्या अगोदरच्या काळात झाली.
झाली.
काँग्रेसच्या सरकारमध्ये.
अहो, राष्ट्रवादीने भरपूर आम्हाला केलं. शरद पवार आम्हाला भरपूर दिले.
एकंदरीत तुम्ही प्रणितीताईंना म्हणता, आपण त्यांच्यावरती आरोप असा केला जातो की भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याने असा आरोप केला की अं, विजयदादांनी अं, अकलूज घडवलं, पवार साहेबांनी बारामती घडवलं, पण शिंदे साहेबांना देशातलं दोन नंबरचं पद असताना देखील, गृहमंत्री म्हणजे दोन नंबरचं पद असताना देखील त्यांनी सोलापूर घडवलं नाही असा आरोप केला गेला.
नाही नाही, घडवल्याशिवाय झाले का सोलापूर? तसं नाही. ही म्हणते ती. ह्यांनी काय केलं दहा वर्षात? ह्याने दहा वर्षात काय केलं? काहीच केलं नाही.
आम्हाला सुशील कुमार शिंदे साहेब या फंडातून आठ लाखाचं मंगल कार्यालय मिळालं.
मंगल कार्यालय दिलं त्या काळात.
शिंदे साहेबांनी तुमच्या गावात मंगल कार्यालय
मंगल कार्यालय ह्यांनी काय दिले? काय सुद्धा नाही.
अहो, पाच खासदार दाखवा तुम्ही एक लाख रुपये
शेतकऱ्याची जीएसटी
आणखीन नागरिक संतप्त पा- वा- आपण या ठिकाणी पापरी गावामध्ये एक कली काँग्रेसचे कार्यकर्ते असल्यासारखं अं, या ठिकाणी वाटतंय.
दावा मला.
अं, म्हणजे इतका त्यांच्यावरती अन्याय झाला असं अं, या ठिकाणी समजून येतंय. काय वाटतं नेमकं तुम्हाला?
अहो, पाच वर्षात खासदार प- उभं राहिल्यानंतर बी कधी ब- बैल नाही पापरीनं, आणि म्हणजे निवडून आले पाच वर्षात त्यांनी खासदार कसला बैल नाही.
म्हणजे भाजपकडून अं,
आलाच नाही तो माणूस. आज आजपर्यंत कुणीच बैल नाही दिसलाच नाही, कुठेच दिसला नाही तो माणूस. आणि काय म्हण भाजपला मतदान?
भाजपाने नुसतं गाजर लावते की गाजर.
काय वाटतं काय?
अहो, भाजपाने फक्त गाजर दाखवते ती, कायच करत नाही ती. दहा वर्ष झाली आता सुद्धा आलं नाही खासदार.
मग काँग्रेसला तुम्ही मतदान
काँग्रेस तर आमचं कसं बी असतं, आम्ही काँग्रेसला टाकणार आहे. कारण का होय, मंदिर बांधून दिलं कसं असं ना, कोणी बाहेर गावची होत्या कुठे बी तिथे जाऊन झोपते तिथं.
तोंड बी दिसलं नाही आतापर्यंत.
हा? ते कुठे आलं पाच दहा वर्ष झाली, एकदा सुद्धा आलं नाही पापरी.
तुमच्या गावात आलते का शिंदे साहेब?
शिंदे साहेब आलते की एकदा, खासदार होता, एकदा दोनदा इथे येऊन सभा ठोकलेली होती. पण त्यांनी कसं येऊ द्या, पण येऊन गावाला भेट देऊन तर गेले का नाही? हा.
देऊन गेलं नाही तुमच्यासाठी सभा मंडप दिला.
ही कुठं आहे ते ती
हे कुठं आहे ते माहिती पण आता हे आणि कुठलं कोणतं बीडवर इकडे का यायचं त्याचं बाबा इकडे येऊन बसावं त्याला. त्याला एक जण फुले हाणू का?
फक्त काँग्रेस.
मग काय, फक्त काँग्रेस.
प्रणितीताईंना मतदान करणार.
मग आयुष्य करणार अगुलाला आपलाच.
राम सातपुतेंना का नको वाटतंय तुम्हाला?
कशाला त्याला टाकायचा? दहा वर्षात काय केलं ह्याला? पा- अजून पाच वर्ष घालवले.
माळशिरसमध्ये चांगली कामं केली.
मामा मागे येडी लावतील तुझी.
काय एवढं माझ्या मागे आता मला कामाला चला म्हणणार आहे पाचशे रुपये मी शंभर भरतो, पण ती माझी कोणाचा बी दबाव येऊ द्या.
कोणाला दबाव? आमदार आम्ही दबावाला घेत नाही.
दबाव कोणाचा येऊ द्या.
भाऊ.
हा, मोदी सरकारने जे अग्निपथ काढले ना मिलिटरीचं नुकसान केलं, इंडिव्हिज्युअल मिलिटरीचं नुकसान केलं. म्हणजे अग्निपथ काढले त्यांनी, पाच वर्ष सर्व्हिस करणार, पाच वर्षानंतर त्याला रिटायर करणार, रिटायर केल्यानंतर कुठेतरी कंपनीत नोकरी लागणार, नोकरी लागल्यानंतर त्याला पेन्शन नाही, पेन्शन नाही, काय नाही, काय नाही. आणि पूर्ण जवानी त्यांनी तिथे काढणार. हे एक ह्याच्याबद्दल एक जास्त माणसाच्या ह्याच्यात राग आहे जनता पार्टी.
म्हणजे असं आहे की तरुणांना देश देश सेवा करण्यासाठी फक्त पाच वर्ष दिली जातात, पण राजकारणात त्यांना सत्तर सत्तर वर्ष खुर्ची सोडू वाटत नाही.
मी स्वतः एक एक सर्व्हिस देश सेवा पाच वर्ष दिली. राज- सत्तर वर्ष सोडू वाटत नाही, सोडू वाटून ना वाटून पेन्शन पण त्यांना पाहिजे. आमदारला पेन्शन आहे मरेपर्यंत, खासदारला पेन्शन आहे मरेपर्यंत, एक वेळेस आमदार झाला मरेपर्यंत पेन्शन आहे त्यांना. हा, पण अग्निपथ मध्ये पाच वर्ष सर्व्हिस करायची त्यानं दगडात होणार हे करा. आम्ही आता मिलिटरी बघून आलोय, आम्हाला काय त्रास आहे तिथला माहीत आहे. तेवढं करून पेन्शनचा अधिकार नाही, तिथून काढणार कुठे तर कंपनी तिकडे तिकडे कुठे लावणार.
या पाठीमागचं सरकार जे होतं ते सैनिकांसाठी चांगलं होतं.
चांगले होते, चांगले होते.
सैनिकांसाठी काय काय सुविधा होत्या?
सैनिकासाठी सा- स- सगळ्या सुविधा होत्या. मोदी सरकारने सुद्धा दिल्याच सुविधा, असं नाहीये, परंतु आमची जरा फसवेगिरी केली थोडी. एक डावला रस्ता आणि एक रस्त्याने जरा वन वन रँक वन पेन्शनचं आमचं नुकसान केलं.
अग्नि-
माजी सैनिकांचं माजी सैनिकाचं वन रँक वन पेन्शन दिली नाही आम्हाला म्हणावं असं आमचं अं, आमच्या संघटना त्यांना भांडत होते, आमचा काही विचार केला नाही, खाल्लं पिल्लं काही विचारलं नाही, अं, असंच आमची किंमतच केली नाही त्यांनी. असं एक आ- त्याच्याबद्दल एक द्वेष आहे ह्या सरकारवरती आमचा.
ही संतप्त भावना यांनी व्यक्त केलेली आहे की अं, आज देश देश सेवा करणारा तरुण हा पाच वर्षानंतर घरी बसून राहतो, मात्र नेते मंडळी त्यांच्यावरती पेन्शन योजना मिळा- त्यांच्यावरती लागू होते, मात्र सैन्य दलात अं, जो देश सेवा करतो त्याच्यावरती लागू होत नाही.
पेन्शन नाही लागू व्हायलाच पाहिजे त्यांना पेन्शन.
आणखी नागरिक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
झालंय आमचं आता.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
त्यांना बोलायचं नाही, त्यांना दबाव आहे.
आजोबा आहेत, आपण आजोबांशी
मला दाबाव नाही, मी बोलतो थांबा. मी मी कोणाला म्हणजे मी राहुल गांधी कोणाला साठ मतदान टाकणार नाही. नरेंद्र मोदी देते देशची लावली आयला झोलं पार्ले बिस्किट, आठ बिस्किट पाच बिस्किट कमी आली. काय करायचं असेल नरेंद्र मोदीला? नरेंद्र मोदी तिकडे हिट टाका. असले दलिंद्र नेता ना काय, दलिंद्र नेता असले ना काय, त्याला बायको बी नाही, त्याला परपंच यायला नाही, त्याच्या बाप त्याला कळायचं सांगा बरं, काय कळलं त्याला? जीएसटी कशाची लावतो? जीएसटी लावून पैसे दोन दोन हजार शेतकऱ्याला सुटतो. दोन दोन हजार काय बघते? दोन दोन हजार गावात पत्र येतं सांग मला. आट्याचं पत्र घेऊन द्यावं एखादं. रेशन मोफत दिलं दिलं आहे का?
पलीकडे जाऊ द्या. तुम्हाला
तुम्ही इथे जायचं कणिक मिळताना तिकडेच जाते आणि तिकडेच जाते. काय असं धंदा धंदा आहे?
या ठिकाणी आजोबा आहेत. आजोबा, काय वाटतं? तुम्ही जुनी मंडळी आहे, तुमच्या काळी काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेसचं सरकार बरं होतं का आताचं भाजप सरकार बरं आहे? अगोदरचं काँग्रेस सरकार बरं होतं की आता भाजप सरकार बरं आहे?
भाजप सरकार बरं म्हणाले.
भाजप बरोबर वाटतंय. बरं, तुम्ही भाजपला मतदान करणार. अं, कशावरनं वाटतं तुम्हाला भाजपला मतदान करणार?
हो सर, तिकडे.
मोदी सरकार.
काय वाटतं? काँग्रेस. काय एवढा आत्मविश्वास आहे तुम्हाला काँग्रेसबद्दल?
शेतीमालाला भाव नाही, कांदे निर्यात बंद केली, दुधाला दर नाही.
ते जर दुधाला दर असेल किंवा शेतीमालाला भाव काँग्रेस सरकार देऊ शकत असं वाटतंय?
नाही का देणं, पण ह्यांनी काय दिलं?
पेट्रोलचे दर वाढत आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ह्यांनीच वाढवले.
शेतीमालाला भाव वाढला पाहिजे.
बोली तुला काय
या
तिकडे
आपण गावातील आणखी काय वाटतं तुम्हाला, भारतीय जनता पार्टी की काँग्रेस?
भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत आपल्या मा- शेतकऱ्यांसाठी तर काहीच केलेलं नाही. फक्त जे काय काय केले ग्राम ग्रामीणमध्ये काय केलं, हे सगळं सिटीतल्या लोकांसाठी फायदा झाला. आणि आम्ही आता जे भाजपमध्ये असताना सुद्धा भाजपला एकही मत टाकत नाही, टाकत नाही.
तुम्ही भाजपचे?
भाजपचं भाजपचा असताना मग आम्ही मत टाकत नाही.
दहा वर्षांनी
कारण कारण त्यांनी आमची मराठ्यांची एवढी फसवणूक केली आहे. कशासाठी म्हणजे
महत्वाचा मुद्दा आहे मराठा आरक्षण. अं, मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन उभा केलं, अं, मात्र कुठल्याही राजकीय पक्षाने त्यांना समर्थन देण्याचं काम केलेलं नाही. मग ही तीव्र भावना मराठा समाजात
हो, म्हणजे कसं झालंय सगळं
सत्यासाठी एकत्र येते ते भांडणं करून
हे काय केलं ह्यांनी, ह्यांची जी काय अं, म्हणजे भ्रष्टाचार जे आहे हे सगळं ते मोदीसाठीच चालू आहे. सगळं मोदीच सगळं झाकून न्यायसाठी चालू आहे.
ठिकाण त्यांना चालू आहे इकडे.
शेतकऱ्यांसाठी काय दुधाला भाव नाही, मालाला भाव नाही. त्यांनी काय केलंय? फक्त नेते फोडायचं आणि नेत्याच्या मागं मंडळी म्हणजे मतदान तर आलं पाहिजे की.
पण काय उपयोग नाही.
आतापर्यंत खासदार आता जे सिद्धेश्वर स्वामी होता त्यांनी सोलापूर जिल्हाच बघितला नाही, तर यांना निवडून कसं दिलं हे आम्हाला माहित.
हा झाला खासदारकीचा.
हा.
तुमच्या मोहोळ तालुक्याचे प्रत्येक मालक जसं बोलतात तसं तुमच्या तालुक्याचं वारं फिरतंय.
कसं कसं ते आता होतं.
बापाचं लेख ऐकना, बापाचं लेख ऐकना, आता इथनं मोहरं कोण कोणाचं ऐकत नाही.
आता आपलं- विषय नाही. मी भाजपचा माणूस आहे आतापर्यंत, अजून सांगतोय उघड तुमच्या मध्ये पुढे, पण मी मत टाकत नाही का तर त्यांनी मराठ्यांची फसवणूकच तेवढी केली आहे.
म्हणजे भाजपचेच कार्यकर्ते या ठिकाणी भाजपला मतदान करण्यास नकार देत आहेत.
भाजपचेच कार्यकर्त्यांनी फसवणूक केली आहे.
अ, आपण जाणून घेऊया.
माझं काय नाही, माझं मी असं बोलून नुसतं हे करणं, मी डायरेक्ट विरोध करत असतो समोरासमोर. काय बोलायला काय, मी मशी व्यापारी आहे. भाजप सरकार चांगलं आहे मला वैयक्तिक एकट्याला, पण शेतकरी सगळे पिळून खायला लागले. अठरा टक्के जीएसटी आहे आणि मग दोन हजार रुपये देते ह्यांना, काय उपयोग आहे?
व्यापाऱ्यांसाठी भाजप सरकार चांगलं.
मला चांगलं आहे एकट्याला, मला काय एकट्याला काय, मी एकटाच मोठा हो का, हे बाकीचे नका का? हा, त्यांच्या मालाला भाव आहे का? एक वनवे आता काँग्रेस काय करायला, दहा वर्षांना देऊन बघितलं, पाच वर्ष देऊन ह्यांना बघायचं. मी व्यापारी बी आहे, शेतकरी बी आहे. हा.
म्हणजे मोलमजुरी करून खाणाऱ्यासाठी तर चांगलं आहे.
अहो काय करायचं आता, काँग्रेस काय नाही बा, दहा वर्षांना दिले का नाही, आता ह्यांना दहा वर्ष दे, सगळ्याला फिफ्टी फिफ्टी.
म्हणजे ताईच फिक्स.
फिक्स म्हणजे फिक्स. तुम्ही सत्तेसाठी काय बी करताय, तुम्ही सत्तेसाठी काय बी करताय म्हणजे काय?
अहो ताई,
काय काय दिलं सांगा, दिले का पंधरा लाख? नाही ते दिले. उलट शेतकऱ्याचे कांद्याचे नुकसान झाले. वाढला गेले की खाली गेले. एका दिवसात.
सर हो, सर.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता पाठीमागून नारा देत आहे.
हां, त्यांच्याकडे घ्या. अध्यक्ष आहेत, घ्या.
राम सातपुते हे आज आजच्या दिवसाला निवडून आलेले आहेत आणि कमीत कमी एक लाखापेक्षा जास्त लीड
राम सातपुतेंना मोहिते पाटलांनी निवडून दिलं ते अ, मा- मोहिते पाटील आज शरद पवार गटामध्ये अ, प्र- हा, दाखल झालेले आहेत.
त्यांचं वैयक्तिक आहे.
दुपारी गेलो दोन
त्याचा परिणाम आपल्या जिल्ह्यावरती होईल असं वाटत नाही?
जिल्ह्यावरती नाही, आपण फक्त आपण सोलापूर बेचाळीस सोलापूरची गोष्ट आहे. माढामधून नाही.
पण दादांचे कार्यकर्ते देखील इथं आहेत.
काय?
त्याचा परिणाम होत नाही.
होत नाही. राम सातपुते येतील असं तुम्हाला विश्वास आहे?
आणि आणि सांगतो
त्यांना सांगतो.
राज्यात काही होत पण केंद्रात तर शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के भाजपचं सरकार येणार. आणि सगळ्यात महत्वाचं, सर्वांना माझी विनंती आहे, इथं असणाऱ्यांना सगळ्यांना कमीत कमी आपल्याला आपल्या हितासाठी, आपल्या देशाच्या संरक्षणासाठी क- आणखीन एक टर्म मोदी साहेब
जिंदगीत इलेक्शन लागत नाही परत.
आपण सुरक्षेसाठी म्हणला, परकीय आक्रमण बंद झाले.
रशिया रशियासारखं पुतीन पुतीन राज्य येणार.
पुतीन राज्य कॅमेरा बंद करा. काही गोष्टी अशा आहेत ज्या कॅमेराशिवाय मी बोलू शकतो. बंद करा कॅमेरा, एक मिनिट बंद करा, करा करा बंद करा. काय द्यायला पाहिजे तुम्हाला सांगा. आता फक्त सरकारने एवढंच ठेवलंय की हे करायचं फक्त ठेवलं.
हे असं धरा, मी लाईव्ह
तुमचा एखादी महिला गरोदर राहिल्यापासून तेव्हापासून जे त्याच्यासाठी अन्न ते पोषक अन्न, ते डिलिव्हरीपर्यंतचा खर्च, तिथल्या सगळ्या
नाही नाही, धर ना, राहू दे तसंच. मोहोळ टाइम्स या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आपण या ठिकाणी बघू शकतोय की लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी चालू आहे आणि त्या अनुषंगाने ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी मोहोळ टाइम्सची टीम या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील पापरी या गावामध्ये आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद असा आहे की एकंदरीत सत्ता आतापर्यंत कोणाचीही असू दे, परंतु लोकांना थोडाफार बदल हवा आहे असं एकंदरीत लोकांचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने मोहोळ टाइम्स लाईव्हमध्ये या ठिकाणी आपण इथेच थांबूयात. खरं तर लोकसभेची पार्श्वभूमी तसं पाहायला गेलं तर लोकांचा कल या ठिकाणी परिवर्तनाकडे जाताना दिसतोय. कोणी मान्य करू दे नाहीतर न करू दे, पत्रकार बांधव बांधवांनाही असंच वाटतंय की एक लोकांचा आक्रोश आहे की गेल्या दहा वर्षात म्हणावा तसा विकास झालेला असेल तरीही लोकांच्या अपेक्षाला हे सरकार कुठेतरी कमी पडले असं एकंदरीत लोकांच्या भावना आहेत आणि हेच एकंदरीत ग्राउंड रिपोर्टमध्ये अ, दिसत आहे. मोहोळ टाइम्सच्या स्पेशल ग्राउंड रिपोर्टच्या लाईव्हमध्ये आपण या ठिकाणी थांबूयात आणि गावातील या गावातील इतर लोकांचा कल कसा आहे ते एकंदरीत आपण अ, विचारण्याचा प्रयत्न करूयात. मोहोळ टाइम्सच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये या ठिकाणी स्वागत. आता आपण इथेच थांबूयात.
लाईव्ह झालं.
लाईव्ह आहे, लाईव्ह कट करू तो.